इन्फॉर्मेशन म्हणजे आम्ही इथून किती मोठं भाऊ आहे.
काय?
चला तुम्ही, चला चला चला.
मागू.
कोण नाही मागे चंदो या हो, मैं हूँ डॉन, बाकी सब चोर.
नाही, लायसन नाही माहिती आहे का?
हो का? राम राम मंडळी, आज पहा आपल्या गाडीवर कोण आहे? एकनाथ भाऊ. गिअर बरोबर जमतं का?
जमती गेलं.
एकदम सुपर फास्ट ड्रायव्हिंग. यंदा 520 स्पीड से. मित्रांनो, आपण गाडी सोडून यायला चाललो. चौफुलीवर आलो, सिग्नल लागेल. कब खुलतं काय म्हणून सिग्नल. जालना क्रिटिकल आंबेडकर हॉस्पिटल.
आंबेडकर.
मला एवढी किती नाही का?
नाही, मग मोबाईल भारी असून किलो
कस काय?
जुना जुना झाला, 2-3 वर्ष. आता नवीन नवीन फोन सुद्धा काही मस्त.
हो का? तर एखादा घेऊन टाकायचं ना, सेकंड हँड नवा घेऊन टाकायचा.
तेवढं इथं काढायला.
हा, ते पण आहे.
एवढा काढायचा.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
तुला केवढा आहे?
मग आपला आहे 35,000चा.
मग बी 35च होतो.
कोणता आहे तुमचा?
One plus.
1+2 का? चलो, सुटला सुटला. सिग्नल पण आहे ना. हे भाई, आता इतक्या समोर येऊन थांबायचं गरज घ्यायला मग आईचा तास जसा का ना डायरेक्टली म्हणून जाण मग इतकं वर येऊन थांबतं म्हणलं रे.
ते म्हणतो.
मग चलो, परतूर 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 परतूर, मंठा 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 मंठा. चला, बाबा कुठे माझं बोल तुम्हाला. गणेश कोण आहे की इथं कोण आहे? दीवाना तेरा इश्क है. जालन्यामध्ये ना पूर्ण डेव्हलप होत चाललं. हे काय असं बरं माहिती काय कळत नाही हे. काहीतरी तयार व्हायला लागलं इथं, माहिती काय? कल्याणी ग्रीन्स काय काय माहिती, काहीतरी रूम आमचे त्याला प्लॉट असेल, प्लॉट. डीमार्ट सामने से निकल रहे अभी. डीमार्ट मधून काही घ्यायचं बघा तुम्हाला. मायला डीमार्ट मध्ये तर काय घ्यावं काय नाही, दिवाळी टाइम घ्यावं. एकदम रिलॅक्स मध्ये गाडी चालवायची. टणंग, डिंग टणंग, डिंग टणंग, टणंग.
बॅग आहे का आपली? बॅग आहे का? बॅग आहे. अंगूर की शेती, अंगुराची शेती, अंगुराची शेती माहित आता आम्ही इकडं पहिल्या वेळेस अंगुराची शेती बघा. अरे बफेलो पाहिलं बा आपण आता गावामध्ये, गावातला येणारा रस्ता आहे. आता आपल्या इकडे कशाला आलो माहिती का आपण इकडे?
जेवण.
गाडी आणायला आलो. कशाला आलो? कशाला आलो आपण सांगा ना. होय? इकडे आपण आहे ना मोटरसायकल राहते, मोटरसायकल इकडे ठेवली आम्ही. आता ते आता आणायला यावं लागलं. आता रात्री थंडी लय वाजते, थंडी थंडी थंडी. हा, थंडी वाजली असती पुरलं असतं ना. बाप्पा हे माणूस. अरे इकडे कुठं आहे?
हे जास्त पाहून होतो.
पाहुणे पाहुण्याला पहिलं उघडायचं मग. पाहुणे पाहुणे. फायनली पोहोचलो आपण. गाडी गाडी आणायला जायचं होतं गावामध्ये. गाव थोडंसं लांब राहिलं. खाली लागते बरं का लवकर गाडी बघ का नाही तिचं खालून नाही लागत तर नाही म्हणा, पण कसं आहे तिचा खालची जागा लय का कमी आहे तिला.
नाही गोदन लाग.
ग्राउंड क्लिअरन्स काय म्हणते ते. गाडीवर लय फास्ट बघ का.
तू जाय मोर.
हो जाण भाई, तेरे को बहुत अर्जंट भाडा हो गया हो.
क्यों? हम्म.
आमचं काय हो, आम्हाला दिवसभर इकडेच टाइमपास.
तू जाय मोर एवढं.
हा नंतर फायनली पोहोचलो आपण गावामध्ये. नाही मी मध्ये लेप मारा लेप मारा म्हणलं, लेप कशी मारते तुम्ही रस्त्यात नाही. थोडंसं पलीकडून मारा, लांब मारा, लांब. इथं गड्डे बरं का, हे गड्डे इथं दिसत नाही गड्डा. ही गल्ली पण अशी बारीक आहे का नाही स्कूटी.
समोर एखादं वाहन आलं तर प्रॉब्लेम होते.
हा ना, समोर एखादं वाहन आलं ते पण अवघड. हाट ना बाबा, येईल माणूस इथं. मायला. चलो तर मित्रांनो तिथं गाडी लावून दिली. आता गाडी घेऊन आपण चाललो बा मोटरसायकलवर. तिथं आहे ना फक्त गाडी नेऊन घालायची होती, तिथं गाडी नेऊन घातली आणि आता आपण चाललो बा मोटरसायकलवर कृषी जालन्याला. आता आपल्याला जाणं आहे बा कृषी उज्जैनला जाणं आहे. तर त्यासाठी आपल्याला लवकर यायचा प्रयत्न केला होता, पण तरी पण थोडासा उशीर झाला पण झाला. ठीक आहे, आता आपल्याला जाणं आहे. आता फटकन लवकरात लवकर आता गाडी घेणं आहे, डबल दुसरी गाडी घेणं आहे. त्या गाडीवर आपल्याला उज्जैनला जाणं आहे, उज्जैनला आपल्याला. ठीक आहे, समोर तुम्हाला टाकतो तुम्ही आता. चलो.
तर मित्रांनो, आपण चाललो बा आता पार्टीच्या घरी. आपल्याला जाणं आहे उज्जैनला. 2-3 दिवसाचं भाडं आहे ते. त्यासाठी आपण चाललेलो आहे पहा आता पार्टीच्या घरी. सकाळी आपण एक गाडी नेऊन घालायला चाललो होतो, ती पण आपली मोटरसायकल आणायची होती. मोटरसायकल आणलं. आता आपण एर्टिगा गाडी घेतली आणि पार्टीच्या घरी जायला. पार्टीनं थोडंसं लवकर बोललेलं होतं, पण आता मला झाला पा उशीर. तर काय होतं पाहू तिथे गेल्यावर. फायनली पार्टीच्या घरी आलो पा आपण. आपण गाडीला कॅरियर लावलं होतं पा, कॅरियर. अरे कॅरियर आहे ना, हल्लं नाही पाहिजे बाय, नाहीतर मायचं साप रस्त्यामध्ये आपल्याला द्यायचं प्रॉब्लेम. होय, कसं कॅरियर आहे कसं नाही काय माहिती. तर मित्रांनो, चलो, अभी तर पाय आलेलो आहे. आता पार्टी काय माहिती का येते आपल्याला, तर म्हणेल आपण लवकर आलो, पार्टी लवकर यायचं नाव घ्या ना. चला आता बसा, थोडंसं टाइमपास करत आता गाडीमध्ये काय करता मग होय. पार्टीनं आहे ना आपल्याला लवकर बोललेलं होतं, पण अभी देखेंगे कितना देर लगाती पार्टी आने को. काय म्हणता मित्रांनो, बाकी काय चाललं? सगळं व्यवस्थित आहे ना? एकदम जबरदस्त. ठीक आहे. तर आपण चाललेलो आहे पहा सध्या कुडशिक इंदोरला. इंदोरला आपल्याला 2-3 दिवस राहायचं आहे. त्याच्या आधी उज्जैनला जायचं आहे, उज्जैनहून दर्शन करून यायचं आहे. बघू आता कसं कसं होतं, काय काय होतं, दाखवण्याचा प्रयत्न करू. आपला आता डबल ब्लॉग चालू करण्याची इच्छा आहे, आता ब्लॉग पाहू आता. ओके मित्रांनो, ठीक आहे, बघू आपण समोर आता पार्टी का कशी येते, काय येते. हम तर लगेच निघून जाऊ. यायला लागले आता. आपण गाडीच्या वरती आलो, गाडीच्या वरती. बॅग यायला लागले आता, दोन तीन बॅग आल्या. कॅरियर, गाडीला जर कॅरियर लावलं ना, हेच प्रॉब्लेम असतो पहा. त्याच्यामुळे ना गाडीला कॅरियर लावतच नाही लोक. पण आता करता काय, आता समजा आता गाडीमध्ये पूर्णच्या पूर्ण सीट आहे आणि लगेच लय मोठं आहे, तर मग कॅरेज लावावंच लागतंय. पण कॅरेज लावायचा परिणाम आहे ना लय अवघड आहे. रोडना चालताना सुद्धा फाईन लागतो आणि इथं पण हीच अडचण असते. त्याच्यामुळे ना इतकं भयानक परिस्थिती है भैया. ये देखो, ये ऐसा सिस्टम है अपना, क्या करते भैया बोलो. मित्रांनो, आता अर्धे बॅग आणले, आता किती बॅग आहे काय माहिती आणखी. दोन तीन ते बॅग आणलेल्या वर ठेवले आपण. बा आता बसलो इथंच थांबून, ते बॅग आणतो म्हणे आणखी. आता किती बॅग आहे काय माहिती. तुम्हाला पण अशी अडचण येतच असेल म्हणजे समजा कॅरियर जर वर लावलं तर इतका प्रॉब्लेम येतो. पण ज्यांनी टेन्शन नाही घ्यायचं, होत असतंय, चालत असतंय. एक तर कॅरियर आहे ना असं लावलंय राव आपण, माहिती का याला असे नटाबलटामध्ये फिट नाही होत काय कोणी, साधारणच फिट केलेलं आहे आपण याला पण.
बघ लागलाय का?
हो हो.
चला.
चलो. तर मित्रांनो, आपण आलो पा कुठशी आता MP मध्ये. आपण निघलो, दुपार निघलो होतो. तर आपल्याला संध्याकाळ झाली, 8-9 वाजले पा इथं यायला. मस्त जेवण बिवण पण केलं फर्स्ट क्लास. आणि आपल्या गाडीला ही दिसती गाडी जा, हे देखो, गाडी लाव, पार्टीनं गाडी लावून दिली मस्त. म्हणे जागा आहे पलीकडे दिसतं ते ऑफिस, त्या ऑफिसला मस्त झोपायला जागा आहे. आणि इथं मस्त गाडी लावून द्या तुम्ही आणि मस्त आरामशीर झोपा. मला म्हणे इकडं इकडं तुम्हाला काय हिंडायचं हिंडून घ्या म्हणे, आणि 5-6 वाजता रेडी राहा म्हणे, कारण की आपल्याला सकाळी समोर जाणं लग्न आहे ते, तर सकाळी 6ला उठून तयार व्हा फर्स्ट क्लास मस्त, आणि आपल्याला निघायला लागेल म्हणे समोर जायला. म्हणलं ठीक आहे, काय मस्त एकदम मस्त. आता इथं हिंडतो बा आम्ही, देखते चलो समोर. तर मित्रांनो, पार्टी म्हणे इथं मस्त हिंडू, चल काय हिंडायचं हिंडून घ्या म्हणे. ठीक आहे म्हणलं.
एकदम हिंडून घेतो म्हणलं, काहीच अडचण नाही म्हणलं. तर मित्रांनो, आता आपण चाललो पहा मस्त हिंडाला. जेवण जेवण झालं रे ना, थोडंसं हिंडून यायला पाहिजे. काय हजम होतं रे, जेवण हजम होतं. ठीक आहे, तर आता बघू. आता पार्टी तर म्हणे मस्त एकदम 5-6 एकरचं जे कॉलनी म्हणे, तुम्हाला काय हिंडायचं हिंडून घ्या म्हणलं. इतकं कुठे कोणी हिंडणार आहे म्हणलं. म्हणे इथं एक पण आहे म्हणे, ते मंदिर पण तुम्ही बघून या म्हणे. तर ठीक आहे, आपण चाललो पहा आता मंदिराकडं, बघून घेऊ मंदिर कसं आहे काय आहे. मित्रांनो, तुम्हाला पण मी मंदिर दाखवतो. ओके, ठीक आहे, चलो. तर मित्रांनो, आपण आलो पहा मंदिराजवळ. मंदिर मस्त एकदम झगमग, लाइटिंग बीटिंग मस्त होतं पहा एकदम मंदिर आहे. दरवाजा लावेल आहे. एकूण आपले बाई महाकाल बाबाचं मंदिर दिसतंय छोटंसं. हे इथं पहा. चला ठीक आहे, जादा पण नाही हिंडू शकत, कारण की आपण नवीन आहे.
मेरी मम्मी ने थोड़ी लंबाई बढ़ा दी थी कि भाई उनको लंबा बहुत लगता था, तो हमारे भी
जातो बाबा मी आता झोपाला, कारण की सकाळी उठणं आहे लवकर आणि झोप होणार नाही आपली. ओके, ठीक आहे, लाईक करा, फॉलो करा. तर मित्रांनो, आपण आलो पहा ऑफिसमध्ये. इथं आपल्याला झोपायला दिलं मस्त. मग काय टाकलं अंग भाऊ. आता सकाळी उठणं आहे लवकर, 5 वाजता उठणं आहे. मग आता काय करता, हिंडून इकडे तिकडं झोपून घ्या म्हणलं बाबा. कसं आहे, लवकर झोपलं म्हणजे लवकर उठता येईन. तर आपल्याला इथं ऑफिसमध्ये एक एक जागा दिली मस्त झोपायला. रूम पण होती, पण ती रूम जाऊ दे म्हणलं, कुठं झोपतो रूममध्ये, इकडं ऑफिसमध्ये झोपू म्हणलं आपण, टेन्शन नाही बाई. हे ऑफिस दिलं पण आपल्याला झोपायला मस्त बेड गीड गीड मस्त एक बेड आहे अशी. आणि इथं आपण मस्त आबादची बात. आता सकाळी भेटू मित्रांनो. ठीक आहे, लाईक करा, फॉलो करा.